मित्रांनो, पंधरा दिवसानंतर नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. दोन हजार पंचवीसला दोन हजार चोवीस संपणार आहे. मी काल आपल्या चॅनलचे व्हिडिओ मागचे बघत असताना बऱ्याच जे शेअर आहेत आपले बरेच शेअर हे प्लसमध्ये आहेत. थोडेसे काही क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँकसारखे काही शेअर आहेत की जे की रिझल्ट खराब आल्यामुळे थोडेसे मायनस झालेले आहे. परंतु जास्तीत जास्त शेअर जे चर्चा आपण केलेली आहे ते शेअर जास्तीत जास्त वर आहेत. काही शेअर तर दुप्पटपेक्षाही पुढे गेलेले आहेत. तर तेच एक लोखा लेखाजोखा काय जे आहे ते आज दोन चार शेअरची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करू की जे आपण कुठं चर्चा केली होती आणि ते आता कुठपर्यंत गेलेले आहेत, पुढं काय भविष्यात त्या ते अजून करू शकतात का, तर त्या विषयी आपण चर्चा ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. इथं बघू शकता की तीन मेला हा व्हिडिओ मी पोस्ट केला होता. इथं तारीख आहे तीन मेला कोफोर्जविषयी. इथं कोफोर्ज तुम्ही बघू शकता आणि इथं लिहिलं होतं की स्ट्रॉंग ग्रोथ आहे, सपोर्टवर उपलब्ध आहे. याचे रिझल्ट आले होते क्यू फोरचे. तुम्ही इथं बघू शकता क्यू फोरचे रिझल्ट आले होते. त्या दिवशी तीन मेला हा व्हिडिओ बनवला होता. इथं चार्ट व्हिडिओमध्ये जो दाखवला होता तो चार्ट मी इथं दाखवता. इथं बघू शकता इथं शेअर पडलेला होता तीन मेला आणि वरून डिस्काउंट जे होतं ते सत्तावीस टक्क्याचं डिस्काउंट होतं. इथं तुम्ही बघू शकता सत्तावीस टक्क्याचं डिस्काउंट होतं. तीन मे ही तारीख होती आणि ह्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी क्यू फोरचे रिझल्ट थोडेसे अपेक्षेपेक्षा खराब आल्यामुळं शेअर पुन्हा दहा टक्क्याचं लोअर सर्किट लागलं होतं. तोही चार्ट मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही इथं बघू शकता की इथं आपण होतो तीन मेला. त्याच्यानंतर पुढचा चार्ट जर इथं तुम्ही पाहिला कोफोर्जचा तर इथं बघू शकता ह्या कॅन्डलपाशी आपण होतो. रेड कॅन्डल ज्या तीन लागलेल्या आहेत इथं बघू शकता, ह्या तीन कॅन्डल ज्या लागलेल्या आहेत तिथं आपण चर्चा करत होतो. दुसऱ्या दिवशी काय झालं की लोअर सर्किट लागलं आणि हे लोअर सर्किट लागलेलं तुम्ही इथं बघू शकता, हे लोअर सर्किट लागलेलं आहे आणि शेअर आला होता जवळपास चार हजार पाचशे चार हजार चारशे एकाहत्तर आहे, चार हजार पाचशेच्या आसपास शेअर आला होता. त्याच्यानंतरही खाली आला होता. ह्या सपोर्टचीही आपण चर्चा केली होती त्या व्हिडिओमध्ये, जो की चार हजार तीनशेच्या आसपास इथं तो सपोर्ट पाहायला मिळतोय. तर ते सुद्धा इथं तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला हे दाखवतो कोफोर्जचं. इथं बघू शकता कोफोर्ज हा सपोर्ट घेतला होता कोफोर्जनं. या सपोर्टची आपण चर्चा केली होती त्या व्हिडिओमध्ये आणि चार हजार तीनशेचा हा सपोर्ट घेऊन कोफोर्ज आज नऊ हजार तीनशेवर चालू आहे. पैसे दुप्पटपेक्षाही जास्त झालेले आहेत. आणि ज्यांनी मग इथं खरेदी केली आपला व्हिडिओ पाहून, दुसऱ्या दिवशी लोअर सर्किट लागलं होतं दहा टक्क्याचं, तर ज्यांनी खरेदी केली असेल त्याचे पैसे थोड्या दिवसातच तीन मेपासून आतापर्यंत म्हणजे जवळपास सहा महिन्यामध्ये ह्या कंपनीनं पैसे दुप्पट केलेले आहेत. दुसरी एक कंपनी बघू आपण. इथं बघू शकता, इथं अभिजित पडवाल सरांनी प्रश्न केला होता.
की sir C D S L, Angel One आणि कॅम्स ह्या स्टॉकवर व्हिडिओ बनवा. इथं नाव बघू शकता तुम्ही, अभिजित पडवाल सर यांनी प्रश्न केला होता आणि हा आपण तेरा जूनला व्हिडिओ बनवला होता. इथं तारीख बघा, तेरा जूनला हा व्हिडिओ मी बनवलेला होता. ह्या तिन्ही कंपन्यांची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये केली होती, C D S L, Angel One आणि कॅम्स. बघूया काय काय आहे. सी डी एस एल इथं बघू शकता, सी डी एस एल आज इथं जर पाहिलं, आधी आपण काय करू, कॅम्स बघू. इथं कॅम्स बघू शकता. कॅम्स इथं थोडंसं दिसायला थोडंसं अंधुक दिसत असेल तुम्हाला. तीन हजार सहाशे पासष्ट ह्या दरम्यान आपण व्हिडिओ बनवला होता कॅम्सवर. आणि आता कॅम्स कुठं चालू आहे बघू शकता, तीन हजार सहाशे पासष्टवर तीन हजार सहाशेवर व्हिडिओ बनवला होता. जवळपास इथं ब्रेकआउट होण्याच्या थोडंसं खाली आता पाच हजार एकशे शहाऐंशीवर कॅम्प्स चालू आहे. ब्रेकआउट झाल्यानंतर अजूनही वर जाईल अशी चर्चा आपण केली होती आणि तिथून कॅम्प्स हा वर जात आहे. त्याच्यानंतर एंजल वन, एंजल वन ही वनवरही आपण चर्चा केली होती. ती चर्चा होती बघू बघू शकता इथं सव्वीसशे अठ्ठावीसवर. आणि ती चर्चा करत असताना हा जो मी बाण मारलेला आहे हा, त्यावेळेस मी हे सांगितलं होतं की कदाचित हा इथं सपोर्ट घेऊ शकतो. कधी दोन हजाराच्या आसपास एंजल वन दोन हजाराच्या आसपास येऊ शकतो असं हे बाण मारून मी सांगितलं होतं की कदाचित तिथं सपोर्ट तो घेऊ शकेल. बघू कॅम्प्सनं काय केलं, एंजल वननं काय केलं. तर एंजल वननं काय केलं इथं बघू शकता, इथं हे दोन हजार आहे आणि जवळपास दोन हजाराच्या आसपास एंजल वन घेऊन येऊन गेला आणि आपण इथं चर्चा करत होतो ती, आणि तिथून खाली आला, दोन हजारात सपोर्ट घेतला आणि तिथून आता हा वर जात आहे. छ सव्वीसशेच्या आसपास आपण ती चर्चा केली होती, इथं बघू शकता सव्वीसशे. आणि आता एंजल वन तेहतीसशे एकोणनव्वद चौतीसशेच्या आसपास एंजल वन चालू आहे. ज्यांनी इथं आपण चर्चा केल्यानंतर इथं खाली कुठेही जर घेतला असेल त्याचा ह्या पूर्ण ह्या रेंजमध्ये कुठं घेतला असेल तर त्याचा फायदा झालेला आहे. ब्रेकआउटच्या वेळेसही आपण चर्चा केली होती की इथून ब्रेकआउट झालंय, शेअर वर जाऊ शकतो. तर हा शेअरसुद्धा अभिजित पडवाल सरांनी प्रश्न केला होता, तर हा शेअरसुद्धा वर गेलेला आहे. त्याच्यानंतर C D S L, C D S L बघू शकता. सी डी एस एलची चर्चा केली होती आपण एकवीसशे रुपयाला. इथं तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता एकवीसशे रुपयाला सी डी एस एलची चर्चा केली होती आणि हा ब्रेकआउट झाला होता, सपोर्ट इथं घेतला आणि तिथून शेअर वर निघालेला होता एकवीसशे रुपये. तर आता सी डी एस एल कुठं आहे तर सी डी एस एल सध्या ऑल टाईम हायवर आहे एकोणीसशे त्रेचाळीसला आणि आपण चर्चा केली होती एकवीसशेवर, मग अजून तर तिथपर्यंत गेलाच नाही. मग हे कसं झालं तर त्याचं उत्तर इथं आहे. इथं बघू शकता आपण चर्चा केलेली आहे एकवीसशेवर, इथं क्लिअर कट तुम्हाला दिसत असेल बघू शकता. आणि आता शेअर आहे एकोणीसशे त्रेचाळीसवर, मग ऑल टाईम हायवर आहे सध्या तर. आणि आपण एकवीसशेवर चर्चा केली तर मग हे कसं झालं तर ह्याचं उत्तर इथं आहे. इथं बघू शकता सी डी एस एल इथं लिहिलेलं आहे वर आणि इथं बोनस शेअर इश्यू झाला आहे ऑगस्टमध्ये.
ऑगस्टमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसला बोनस शेअर एकावर एक शेअर फ्री मिळाला आहे. म्हणजे जी आपण एकवीसशेवर चर्चा केली होती त्याचं आपल्याला अर्ध करावं लागेल, म्हणजे एक हजार पन्नास. मग एक हजार पन्नास जर आपण केलं तर इथं बघू शकता एक हजार पन्नास म्हणजे आपण चर्चा केली होती ह्या इथं इथं चर्चा केली होती एक हजार पन्नासला, सध्या एकोणीसशे त्रेचाळीस चालू आहे. म्हणजे जवळपास अजून एक शंभर दीडशे रुपये जर वाढला तर हा शेअर आपले पैसे दुप्पट करतोय सी डी एस एल सुद्धा. आणि अभिजित पडवळ सरांनी जर हे शेअर घेतलेले असतील तर त्यांचा चांगला फायदा ह्या तिन्ही शेअरमध्ये होत आहे. एक काल शॉर्ट व्हिडिओ बनवला होता केन्स टेक्नॉलॉजीवर. केन्स टेक्नॉलॉजीसुद्धा आपण चोवीसशेच्या आसपास चर्चा केली होती, तो आज सहा हजार सातशेच्या आसपास चालू आहे. तसंच एक केमिकल कंपनी इपिग्रल म्हणून तिची चर्चा आपण जवळपास अकराशेच्या आसपास केली होती, आता दोन हजाराच्या पुढं. असे बरेच शेअर आहेत ज्याची चर्चा आपण केल्यानंतर त्या शेअरमध्ये बराच फायदा झालेला आहे. आता इथून पुढं झालेलं जाऊ दे, आता गेल्या वर्षीचं जे झालंय ते झालंय, पण इथून पुढं मला काय वाटतंय, हे दोन तीन शेअर मी तुम्हाला इथं दाखवणार आहे आणि त्याचा पुढच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ पण बनवणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मला वाटतंय की इथून पुढं आवास फायनान्स हा वर जाऊ शकतो. जसं की मी एंजल मन वनमध्ये तुम्हाला बोललो होतो की चार्ट असं दाखवत आहे की तो वर जाईल, तर एंजल वन वर गेलेला आहे. आणि इथं मला आवास फायनान्समध्येही तेच दिसत आहे, इथं ब्रेकआउट झालं आहे, बरोबर तिथंच सपोर्ट घेतला आहे आणि आता शेअर खाली यायला तयार नाही. इथं तुम्हाला क्लिअर कट दिसत असेल, हा दोनदा सपोर्ट तिथं त्यानं घेतलेला आहे. तर इथून शेअर वर जाऊ शकतो असं क्लिअर कट दिसत आहे की इथून शेअर आता खाली येणार नाही. तर ह्या शेअरबद्दल तुम्ही बघू शकता. ह्याचे डिटेल व्हिडिओ मी नंतर थोड्या वेळानं बनवणार आहे, तो करणारच आहे. त्याच्यानंतर मला इंडिगो पेंट एक तसा वाटतो, कारण हा शेअर पण बऱ्याच दिवसापासून, आणि इथं जो हा आहे आवास फायनान्स, तर आवास फायनान्सची जी आजची प्राईज आहे तुम्ही सोळाशे त्रेसष्ट, ती कोविडच्या अगोदर होती. म्हणजे पाच वर्षापासून मागच्या ह्या पाच वर्षामध्ये शेअर चाललेला नाही, तर आता त्याला चालावंच लागेल. कोरोनाची इथं कोरोनाचा काळ आहे, तुम्ही इथं बघू शकता हा कोरोनाचा काळ आहे, त्याच्या अगोदरही शेअर त्याच लेवलला होता, आजही तिथंच आहे. तर आता त्याला वर जावं लागेल, कारण ह्याचे प्रॉफिट चांगले आहेत, वर जाणं त्याला अपेक्षित आहे. आता इथून शेअर खाली येणार नाही असं सरळ चार्टही दाखवत आहे. त्यामुळं आवास फायनान्स इथून चांगला पैसा बनवू शकतो असं मला वाटतंय. तुम्ही याच्यावर अभ्यास करू शकता, कारण हा माझा अंदाज आहे. शेवटी कोणता शेअर प्रॉफिट करून देईल किंवा नुकसान करून देईल हे कोणीही ॲक्युरेट सांगू शकत नाही, फक्त अंदाजा बांधावे लागतात. तुमचा काय अंदाज आहे तुम्ही बांधू शकता व त्यानुसार निर्णय घेऊ शकता. त्याच्यानंतर इंडिगो पेंट, इंडिगो पेंटही मला तसा वाटतोय, कारण त्याचं पूर्ण हा जो डाऊन ट्रेंड होता तो इथं संपला. इथं त्यानं त्याचा सपोर्ट बेस त्यानं कंप्लीट केलेला आहे आणि तिथून हा वर जातेवेळी दिसत आहे. सध्या सपोर्ट जवळच आहे. सपोर्ट जवळ केलेली खरेदी आपल्याला फायदा जास्त करून देते आणि डिस्काउंट जर पाहिलं तर वरून आपल्याला चांगलं डिस्काउंटसुद्धा ह्या कंपनीवर मिळत आहे. त्याच्यानंतर क्लीन सायन्स ही पण कंपनी चांगली आहे. जगात नंबर एक असलेली कंपनी. त्याचा शॉर्ट व्हिडिओ पण मी बनवला होता. पन्नास टक्के डिस्काउंटवरही मिळत आहे. सध्या सपोर्टच्या जवळ मिळत आहे. चौदाशे बावीसवर कंपनी चालू आहे आणि वारंवार तुम्ही इथं बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ दहा वेळेस सपोर्ट ह्या क कंपनीनं ह्या लेवलला घेतलेले तेराशेच्या थोडंसं खाली. तर आता इथून कंपनी वर जाऊ शकते, कारण आता हा सपोर्ट घेऊन कंपनी जी वर निघाली ती हा जो रेजिस्टन्स आहे ह्या रेजिस्टन्सला ब्रेकआउट देऊनच ती वर निघालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, इथं जर पाहिलं तर तुम्हाला इथं ती ब्रेकआउट देऊनच वर आलेली आहे. तर इथून कंपनी वर जाईल असे चिन्ह ह्या चार्टमध्ये दिसत आहेत. त्याच्यानंतर व्हीनस पाईप. व्हीनस पाईपसुद्धा मला चांगला शेअर वाटतो आणि तो मागच्या एक महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता, हा विकली चार्ट आहे, चार कॅन्डल झालेले आहेत, तो जाग्यावर थांबलेला आहे आणि सपोर्ट तो ब्रेक करत नाही. सपोर्टच्या जवळच आहे पण सपोर्ट जवळ अजून टेकला नाही, फक्त टच करून वर जातोय, म्हणजे सपोर्टवरही जास्त टेकत नाही आहे. तर तिथून वर जाईल अशी अपेक्षा आहे. सोळाशे पस्तीसवर व्हीनस पाईप ट्रेड करत आहे. तर ह्या काही कंपन्या आहेत ज्या की आपल्याला पुढच्या वर्षी चांगला फायदा करून देऊ शकतात. तर ह्या कंपनीचा तुम्ही अभ्यास करू शकता. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये काही कंपनीची चर्चा करू. आता हा व्हिडिओ इथंच थांबू, दहा मिनिटाच्या वर झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटतो तर तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.